श्री गजानन महाराज अथर्वशीर्ष मंडळ दस्तूरनगर परिसर अमरावती हे मंडळ यावर्षी रौप्य महोत्सवाचा वर्ष साजरा करत आहे. या संदर्भात श्रमिक पत्रकार भवन येथे आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. या संदर्भात आपल्यासोबत येथील आयोजक बोलणार आहे. नाव
अ, गजानन, मी सारंग पणसकर, मंडळाचा प्रसिद्धी प्रमुख. अ, गजानन महाराज अथर्वशीर्ष मंडळ यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. त्यानिमित्तानं आपण गुलाबराव महाराज, संत श्री गुलाबराव महाराज यांच्या जीवनचरित्रावरती तीन दिवसाची व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे, गोंडबाबा मंदिर परिसराच्या मागील पटांगणामध्ये दस्तूरनगरला. यामध्ये पहिल्या दिवशी प्राचार्य डॉक्टर अरविंद देशमुख हे प्रथम पुष्प गुंफणार आहेत. दुसऱ्या दिवशी प्राचार्य डॉक्टर नयनाताई कडू ह्या आणि तिसऱ्या दिवशी परमपूज्य श्री श्याम महाराजजी चौबे श्री अयोध्या हे आपले व्याख्यानमालेमध्ये विचार व्यक्त करतील. अ, या व्याख्यानमालेचा परिसरातील आणि अमरावतीच्या सर्व नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीनं मी विनंती करतो.